श्री स्वामी समर्थ. आज 10 मार्च 2024 माघ अमावास्या. अमावस्येची समाप्ती दुपारी 2:30 होत आहे. चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे बेत आखण्यासाठी उद्युक्त करणारे आहे. कुटुंबासमवेत किंवा मित्रमंडळींसमवेत आज तुम्ही सहलीचे बेत आखाल. व्यवसायामध्ये आज आर्थिक उलाढाल उत्तम राहील. गुंतवणुकीच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. अधिकारी वर्गासाठी आज मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडण्याचा दिवस आहे. आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिकांसाठी, गृहिणींसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मान सन्मान देणारा आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा पाठपुरावा तुम्हाला करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. सामाजिक क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नये. आर्थिक क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज सावधपणे घ्यावेत. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही प्रकारचा मतभेद आणि वादविवाद आज वाढवू नये. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभप्रद ठरणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. व्यवसायामध्ये आज भरभराटीचे योग आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत असा संकेत देणार आहे. आर्थिक कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. जमिनीची खरेदी विक्री करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान हे सावधपणे निर्णय घेण्याचं आहे. कायदेशीर गोष्टींची शहानिशा झाल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. तुमच्या मनोइच्छित कामना पूर्ण करण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. आज महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मान सन्मान देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या मानसिक, कौटुंबिक आणि आर्थिक स्थिरतेसाठी प्रयत्न करत होतात, आज तुम्हाला ते प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवत असताना आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी मदत करणार आहे. आज व्यवसायानिमित्त तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. भावंड आणि मित्रमंडळींच्या गाठीभेटीचेही योग संभवतात. व्यवसायामध्ये हितशत्रूंच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय किंवा प्रसंग कळल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. आज तुमच्या आर्थिक समस्या सोडतील. व्यवसायामध्ये आर्थिक आवकही वाढेल. गुंतवणुकीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. भुसार मालाचे व्यापारी, विद्यार्थी, स्टेशनरी व्यावसायिक, कापड व्यावसायिक, रेडीमेड गारमेंटमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज तुम्ही आर्थिक नियोजन करू शकाल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या व्यावसायिक स्थिरतेसाठी तुम्ही झटत होतात, प्रयत्न करत होतात, आज त्या स्थिरतेच्या दृष्टीनं तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. लोखंडाशी निगडीत कारखानदारी करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान सावधपणे निर्णय घेण्याचं किंवा दिवस व्यतीत करण्याचे संकेत देणार आहे. आज सहकाऱ्यांशी किंवा तुमच्या कामगार मंडळींशी कुठल्याही प्रकारचा वादविवाद करू नये. गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी.